नमस्कार. आज इयत्ता तिसरीचे विद्यार्थी भाग चार पाठ्यपुस्तकातील मधमाशीने केली कमाल या पाठाचे नाट्यीकरण करणार आहे. चला तर मग पाहूया.
एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडांभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. शेतकऱ्याला म्हणाली,
शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा न कदा, करणार का यंदा फुलाचा धंदा?
शेतकरी म्हणाला,
हो ग बाई, करतो धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो आणि तेलासाठी बिया पेरतो आणि सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया मधमाशीला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही बिया चिमणीला व कावळ्याला दिल्या. स्वतःही काही खाल्ल्या. पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. काही बिया जपून ठेवल्या. कोकिळाच्या कपाळावर आली आठ्या आठ्या. तिने कावळ्याच्या घरट्यात बिया ठेवल्या. कावळ्याने बिया पाहिल्या. तो म्हणाला, का ग बाई असे करतेस? अंड्यांबरोबर बिया ठेवतेस. नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया. बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने बिया पाहिल्या, बसली सोलायला. सोलता सोलता आला कंटाळा. काय ग बाई हा त्रास, म्हणत निघून गेली खेळायला. खारुताई होती खूप चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. बी न बी लपवून ठेवली. शेंड्यावरून झाडावर, जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर असं खेळत खेळत बी न बी खाऊन टाकली. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमी आतुर. बी पाहून विचारात गडली.
करावे काय बियांचे, भले व्हावे सर्वांचे, उपाय काही सुचेना, झोप काही लागेना.
सकाळ झाली, चटकन उठली, बिया घेऊन जमिनीवर आली आणि आनंदाने गाऊ लागली.
या रे या मित्रांनो, खड्डा काढू गड्यांनो.
कावळा म्हणाला,
कशासाठी कशासाठी?
मधमाशी म्हणाली,
बिया रुजत घालण्यासाठी.
त्यावर कोकिळा म्हणाली, मला नाही वेळ कामाचा आणि माझा कधी बसायचा वेळ. कावळा म्हणाला, माझ्याच्याने होणार नाही, काम करून थकलोय बाई. खारुताई आली, सर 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 डोळे फिरवत गर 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 मधमाशीला म्हणाली,
ताई ताई थांबतेस का जरा? बघ सुटलाय छानसा वारा, खेळून घेऊ पोटभर, तोपर्यंत काम तूच कर.
मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या, रोपटे भरभर वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. मधमाशी आनंदाने गाऊ लागली.
रुजत घातल्या बियाच्या रुजत घातल्या बियाच्या, त्याला आली फुले फार, कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास.
धन्यवाद.
धन्यवाद.
खूप छान प्रकारे तुम्ही काय केलं, मधमाशीने केली कमाल या पाठाचं नाट्यीकरण उत्तम प्रकारे सादरीकरण केलेलं आहे. चला आपण तुम्हाला शाबासकी देऊया.
एक दोन तीन, शाबास शाबास शाबास. एक दोन तीन, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.